सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. श्रीगोंदा तालुक्यातील शेतकरी सध्या गंभीर संकटाचा सामना करत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून कुकडी प्रकल्पातून मिळणाऱ्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या या भागातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फळबागांची लागवड केली होती. मात्र यंदा पाण्याच्या कमतरतेमुळे फळबागा जळून खाक झाल्या आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळले आहे. कुकडीचे पाणी वेळेवर न मिळाल्याने आणि यंदा पावसानेही साथ न दिल्याने शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. जलसंपदा विभागाकडून कोणतेही ठोस उपाययोजना न झाल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. कोपरगाव तालुक्यातील ठाकरे वस्तीवर साडेतीन वर्षांपूर्वी आकाशातून पडलेल्या उल्कापिंडाने वैज्ञानिकांच्या जगात खळबळ माजवली आहे. अहमदाबाद येथील फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी येथील वैज्ञानिकांनी साडेतीन वर्षांच्या सखोल अभ्यासानंतर हे उल्कापिंड साडेचार अब्ज वर्षांपूर्वीचा असल्याचा दावा केलाय. विशेष म्हणजे या उल्कापिंडाचे जपानच्या हायाबुसा मशीनद्वारे इटोकावा लघुग्रहावरून आणलेल्या नमुन्यांशी साम्य आढळले आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील राजकीय वातावरण सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. नागवडे कारखान्याचे अध्यक्ष आणि शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते राजेंद्र नागवडे यांनी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपली पुढील राजकीय वाटचाल ठरवण्याची लवकरच निर्णय घेण्याचे संकेत दिले आहेत. श्रीगोंदा येथील श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयात सोमवारी आयोजित कार्यकर्त्यांच्या बैठकीत त्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन शिवसेनेत राहायचे की अन्य पक्षात जायचे याबाबत दहा बारा दिवसात निर्णय घेतला जाईल असे स्पष्ट केलंय. अहिल्यानगर शहरातील भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेवकांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची जिल्हाधिकारी कार्यालयात भेट घेतली. चार महिन्यांनंतर होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरे जाण्यासाठी प्रभागातील विकास कामांसाठी निधीची मागणी या भेटीत करण्यात आली आहे. माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेविकांनी शहरातील प्रलंबित नागरी समस्यांवर चर्चा केली आहे आणि पालकमंत्र्यांनी महानगरपालिका आयुक्तांना तातडीने ही कामे पूर्ण करण्याचे आदेश दिलेत. नेवासा तालुक्यातील इमामपूर येथे काल दिनांक बारा मे रोजी सायंकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास आकाशात अचानक ढगाळ वातावरण तयार होऊन परिसरात सोसाट्याचा वारा सुटला होता. त्यात आकाशात विजांचा कडकडाट ऐकू येत होता आणि त्याचवेळी शेतात काम सुरू असलेला तरुण शेतकरी गणेश शिवाजी काळे याच्या अंगावर वीज पडून त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. इमामपूर गावातील पोपट जानकीराम काळे यांच्या शेतात विद्युत रोहित्र आहे. हे विद्युत रोहित्र जळाले होते, पण काल ते दुरुस्त करून बसविण्यात आल्यानंतर त्या रोहित्रावरून विद्युत पुरवठा करणाऱ्या तीन विद्युत तारा कामगार व शेतकऱ्यांच्या मदतीने ओढण्याचे काम सुरू होते. पण ते सायंकाळी साडेसहा वाजता काम सुरू असताना त्या परिसरात विजेचा कडकडाट होऊन वीज कोसळली. त्यामध्ये गणेश शिवाजी वाकळे या शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून त्यांचा मृत्यू झालाय. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. कर्जत येथील आरोग्य सेवक संतोष कांतीलाल भैमुले हे सोमवारी नगर सोलापूर महामार्गाने दुचाकीवरून प्रमोशनचे पत्र आणण्यासाठी नगरकडे जात असताना घोगरगाव पुलाजवळ कारने जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात संतोष यांचा जागीच मृत्यू झालाय. संतोष भैमुले हे जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागामध्ये आरोग्य सेवक म्हणून बनपिंपरी प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी कार्यरत होते. एका मल्टीपर्पज अर्बन निधी लिमिटेड कंपनीने सुरुवातीला गुंतवणूकदारांना शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले असल्याचे सांगत ठेवीवर महिन्याला दहा ते बारा टक्के व्याज देण्याचे आमिष दाखवले. महिन्याला लाख रुपयांना ते दहा बारा हजार परतावा देऊन विश्वास संपादन केला. त्यावर कंपनीत गुंतवणूकदारांची रीघ लागली. कुणी पदरचे पैसे गुंतवले तर कुणी जास्त परतावा मिळतो म्हणून कर्ज काढले, तर जमिनी जागा विकून कुणी पैशांची गुंतवणूक केली. वेळ प्रसंगी सावकार बँकेकडून कर्ज काढून कंपनीमध्ये पैसे गुंतवले. अनेकांनी कोट्यवधी रुपयांच्या ठेवी कंपनीकडे जमा केल्या. त्यासाठी एजंट आणि व्यवसाय भागीदारांना भरघोस कमिशन देण्यात आले. आता मात्र गेल्या दोन महिन्यांपासून वारंवार मागणी करूनही कंपनीकडून गुंतवणूकदारांना पैसे मिळत नसल्याने अनेक जण धास्तावले आहेत. मल्टीपर्पज अर्बन निधी लिमिटेड कंपनीकडून एका दुसऱ्याच कंपनीकडून तुमचे पैसे परत दिले जातील असे सांगून मारून देण्यात आले होते. मुद्दल परत मिळत नसल्याने फसवणूक झालेले ठेवीदार हवालदिल झाले आहेत. जिल्ह्याच्या काही भागात चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत विजांच्या कडकडाटासह वादळी वारा आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. यासाठी जिल्ह्यासाठी पिवळा इशारा जारी करण्यात आलाय. या कालावधीत नागरिकांना विजेपासून सुरक्षित राहण्यासाठी आणि शेतमाल तसेच जनावरांचे संरक्षण करण्यासाठी विशेष खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले. अकोले तालुक्यातील राजूर येथे कोल्हार-घोटी मार्गावर मातोश्री मिलजवळ सोमवारी सायंकाळी दुचाकी व पिकअप वाहनाचा भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत दुचाकीवरील दोन तरुण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नितीन लक्ष्मण पथवे व शिवाजी रामदास जाधव असे जखमी तरुणांचे नाव आहे. या अपघाताची तीव्रता इतकी होती की पिकअपने समोरून जोरदार धडक दिल्याने दोघेही रस्त्यावर दूर फेकले गेले. हे दोघे राजूरहून अकोल्याच्या दिशेने जात होते. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले व दोघांना गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. साईबाबांच्या चरणी श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सदैव भरभरून दान देत असतात. सोमवारी बारा मे रोजी दुबई येथील एका साई भक्ताने दोनशे सत्तर ग्राम वजनाचे आकर्षक नक्षीकाम असलेले सुवर्णातील ओम साई हे नाव श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केले. या सुवर्णदानाची किंमत चोवीस लाख आठशे चाळीस रुपये असल्याची माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.